तीस मे दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग ओवी क्रमांक तीनशे एकसष्ट पासून पुढे. माये पुढे बाळका रिगता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जो. फाकलिया इंदिवरा परिवारू नाही धनुर्धरा, तैसा कोण कोपरा नेनेची जो. चोखाळपण रत्नांचे का रत्नावरी किरणांचे, तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी. आलोचू जो नेने अनुभवची जोगावने, धरी मोकली अंतःकरणे नवेची जया. दीठी नोहे मिनदी बोलणे नाही संदिग्धी, कौनेसी हीनबुद्धी रहाटी जेना. दाही इंद्रिये प्रांजळे नि प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे आठही पाहर. अमृताची धार तैसे उजू अंतर, किंबहुना जो माहेर या चिन्हांचे. तो पुरुष सुबटा आर्जवाचा अंगवटा, जाण तेथेची घरटा ज्ञाने केला. आता ययावरी गुरुभक्तीची परी, सांगो या अवधारी चतुरनाथा. आगवियांची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करी जीवा शोच्य त्या तेही. ते आचार्योपासती प्रगटी जेल तुझ प्रती, बैसो दे एक पांती अवधानाची. तरी सकळ जळ समृद्धी घेऊन गंगा निघाली उदधी, की श्रुती हे महापदी पैटी जाहली. नाना वेटाळून जीविते गुणागुण उखिते, प्राणनाथा उचिते दिदले प्रिया. तैसे सबाह्य आपुले जेने गुरुकळी ओपिले, आपण पे केले भक्तीचे घर. गुरुग्रह जय देशी तो देशुच वसे मानसी, विरहिणी का जैसी वल्लभाते. तिये कडोनी येतसे वारा, देखोनी धावे सामोरा. आड पडे मने घरा बीजे कीजो. साचा प्रेमाची या भुली, तया दिशेसीची आवडे बोली. जीवू थानापती करून घाली गुरुग्रही जो. परी गुरु आज्ञा धरिले, देह गावी असे एकले. वासुरवा लाविले दावे जैसे. म्हणे कै हे बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल. योगाहुनी वडील निमिषमानी. ऐसिया गुरुग्रामीचे आले, का स्वयं गुरुंनीची धाडिले. तरी गतायुष्या जोडले आयुष्य जैसे. का सुकतया अंकुरावरी पडलिया पियुषधारा. नाना अल्पदखींचा सागरा आला मासा. ना तरी रंके निदान देखिले, का आंधळिया डोळे उघडले. भनंगाचिया अंगा आले इंद्रपद.
तैसे गुरुकुळाचे निनावे महासुखे अतिथोरावे. जे कोडेही पोटाळवे आकाशका, पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखसी. जान ज्ञान तयापासी पायकी करी, आणि अभ्यंतरी लेकडे प्रेमाचे निपवाडे. श्री गुरूंचे रूपडे उपासी ध्यानी, हृदय शुद्धीची या आवारी आराध्यू तो निश्चल ध्रुव करी. मग सर्व भावेसी परिवारी आपण होय, का चैतन्याची ये पोवळी माझी आनंदाची या रावळी. श्री गुरुलिंगा ढाळी ध्यानामृत उदयी जता बोधार्का, बुद्धीची डाळ सात्विका भरोनिया त्र्यंबका लाखोली वाहे. काळ शुद्धी त्रिकाळी जीवदशा धूप जाळी, ज्ञानदीपे ओवाळी निरंतर. सामरस्याची रससोय अखंड अर्पितू जाय, आपण भराडा होय गुरु तो लिंग. आईकडे जसे बालक निशंक मनाने जाते, त्याप्रमाणे आपल्या मनातील विचार लोकांना सांगताना जो मागे पुढे राहत नाही, उमललेल्या कमलाला आपला सुगंध देण्यात यावा जशी आवड निवड नसते, त्याप्रमाणे त्याचा जीव कानाकोपरा जाणत नाही. रत्नावर चमकणाऱ्या तेजावरून जसे त्या रत्नांचे चोखाळपण लक्षात येते, त्याप्रमाणे त्याच्या मनावरूनच सरळ प्रथम लक्षात येते, क्रियेवरून नंतर. पुढचा मागचा विचार तो करीत नाही, असेल त्यात समाधान मानतो. करावे की न करावे असे चिंतन जो करीत नाही, ज्याची नजर कपटी नसते, भाषणात संदिग्धता नसते व कोणापाशी ज्याचे वर्तन हलक्या बुद्धीचे नसते, ज्याची दहाही इंद्रिये व पाचही प्राण आठही प्रहर आपापल्या व्यवहारात प्रांजळपणे वागत असतात, ज्याचे अंतःकरण अमृताच्या धारेप्रमाणे सरळ मधुर आहे, किंबहुना तो या लक्षणाचे माहेरघरच असतो. हे अर्जुना, तो पुरुष म्हणजे आर्जवाची मूर्ती समजावा आणि त्याचा देह हे ज्ञानाचे घरटेच होय. हे कुशलबुद्धी अर्जुना, आता यापुढे गुरुभक्तीचे प्रकार सांगतो, लक्ष असू दे. गुरुसेवा म्हणजे भाग्योदयाचे उत्पत्ती स्थानच आहे. गुरूंची सेवा दुःख शोकग्रस्त जीवाला ब्रह्मत्व प्राप्त करून देते. ती श्री गुरु सेवा कोणती हे तुला स्पष्टपणे सांगतो. तू चित्त एकाग्र करून ऐक. तर सर्व जलसमृद्धी घेऊन गंगासागराकडे जाण्यास निघावी किंवा श्रुतींनी अखेरीस ब्रह्मपदाच्या ठिकाणी लीन व्हावे किंवा पतिव्रतेने गुण व अवगुणांसह आपले जीवन सर्वस्व जसे आपल्या प्राणनाथास अर्पण करावे, त्याप्रमाणे ज्याने आपले सर्वस्व गुरुभक्तीला अर्पण केले आहे व आपले शरीर गुरुभक्तीचे घरच केले आहे. विरहिणी पतिव्रता जसे नित्यपतीचे चिरंतर करण्या ध्यान करते, त्याप्रमाणे श्री गुरु जेथे वास करतात ते स्थानच ज्याच्या चिंतनात अखंडपणे राहते. श्री गुरूंच्या घराकडून वारा आला नाही तरी त्याला सामोरा जाऊन साष्टांग नमस्कार घालतो व त्या वाऱ्यालाच म्हणतो की माझ्या घरी राहण्यास यावे. खऱ्या प्रेमाच्या वेळात त्या दिशेकडे पाहूनच बोलू लागतो व आपला जीव गुरुगृहीचा वतनदार करतो. वासराला दाव्याला बांधल्याने ते जरी गोठ्यात बांधले आहे तरी त्याचे लक्ष जसे मातेकडेच असते, तसे गुरूंच्या आज्ञेने त्याचा देह जरी आपल्याच गावी असला तरी तो असे म्हणत असतो की श्री गुरु मला केव्हा आज्ञा देतील व त्यांची व माझी केव्हा गाठ पडेल. एक एक क्षण त्याला युगासारखा वाटत असतो. अशा वेळी जर श्रीगुरूंच्या गावावरून कोणी आले, अगर श्रीगुरूंनी स्वतःच कोणास पाठवले असेल तर मागील आयुष्याला जसे जीवदान मिळावे किंवा सुकू लागलेल्या अंकुरावर अमृताचा वर्षाव व्हावा अथवा डबक्यातील माशाला जशी समुद्राची भेट व्हावी अथवा एखाद्या दरिद्री माणसाला ठेवा सापडावा किंवा आंधळ्याला दृष्टी यावी किंवा एखाद्या भनंग भिकाऱ्याला इंद्रपद मिळावे, त्याप्रमाणे गुरुकुळाचे कोणी नुसते नाव घेतले तरी त्याला अत्यंत आनंद होतो व आकाशालाही कौतुकाने कवटाळू शकेल इतका तो थोर होतो. अरे, ज्याच्या मनात गुरुकुळाविषयी अशी आवड असेल त्याचे ज्ञान दास्य करील आणि अंतःकरणातील प्रेम पाहताही श्री गुरूंची मूर्ती सारखी मनात आणून उपासना सुरू असते. शुद्ध चित्तरूपी मंदिरात आपले ते आराध्य दैवत श्री गुरु त्यांची स्थापना करून सर्व भावे करून त्यांचा परिवार व उपकरणादी साहित्य आपणच होतो किंवा ज्ञानरूपी चौथऱ्यावर आनंद मंदिर उभारून त्यात श्री गुरुलिंगाची स्थापना करून त्यावर ध्यानामृताचा अभिषेक करतो. ज्ञानसुर उदय पावताच आपल्या बुद्धिरूपी परडीत अष्टसात्विक भावांची कमळे भरून श्री गुरु त्र्यंबकेश्वरावर त्यांची लाखोली वाहतो. त्यांच्यापुढे तिन्ही काळ शुद्ध वातावरणासाठी जीवदशारूपी धूप जाळून ज्ञानधूपाने त्यास निरंतर ओवळतो. ऐक्यभावाचा नैवेद्य अर्पण करून त्यांना शंकर मूर्ती समजून आपण त्यांचा भक्त होतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.